मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. ज्या बहिणीचे पैसे अजून जमा झाले नसतील तर ताईंनो काळजी करू नका. मुख्यमंत्री असतील त्याचबरोबर मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा सांगितले आज पैसे जमा होणार आहे. अनेक महिलांचे असतील, टेक्निकल कारणामुळे असतील, कुठल्याही गोष्टीमुळे ज्या महिलांचे पैसे जमा झाले नसतील त्या सगळ्या महिलांच्या खात्यात जमा होतील. आणि काही व्यक्तींनी तिथं गैरव्यवहार केलेला आहे, महिलांचे नाव लावलं आहे परंतु खातं क्रमांक जो आहे अकाउंट स्वतःचं दिलं आहे आणि महिलांचे पैसे लाटलेले, त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणार आहे, हे सुद्धा मंत्री आदिती तटकरे यांनी जाहीर केलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या महिलांना पैसे आले नसतील जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आज येतील. ठीक आहे, आज रात्री 10:30पर्यंत सगळ्यांना पैसे येतील. त्या काय म्हणल्या एकदा ऐकून घ्या सर्व आणि मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका, कारण सगळ्या महिलांना त्यांनी सांगितले आज पैसे जमा करणार आहोत, त्यामुळे आजच पैसे येत आहेत, आलेत आणि आत्तासुद्धा 6:58 तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेत, त्याच्यामुळे ताईनं तुमचे पैसे येतील. पहा स्वतः मंत्री त्या ठिकाणी काय म्हणतात आणि लाईक करा.
आम्ही साधारणपणे 25 तारखेपासून तिसऱ्या जो हप्ता आहे तो वितरित करायला सुरुवात केली आणि मला तुम्हाला सगळ्यांना आवर्जून सांगायचं आहे की 25, 26 आणि 29 तारीख अशा 3 दिवशी आम्ही DBT केलं. आजही सकाळी काही झालेले आहेत त्या संदर्भातले डिटेल्स मिळतीलच, पण साधारणपणे 1 कोटी 87 लाख महिलांपर्यंत या 3-4 दिवसाच्या कालावधीमध्ये जी काही रक्कम आहे ती DBT होणार आहे. आम्ही आता रोज 30 ते 35 लाख इतका DBT हा त्यांच्या लाख महिलांना त्यांच्या खात्यावर DBT होत आहे. आणि याच्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये ज्यांनी लाभ घेतलेला आहे त्यांचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता आणि ज्यांनी जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज केलेले पण काही कारणास्तव ते राहिले होते किंवा स्क्रुटिनी करायचे राहिले होते अशा महिलांना तिन्ही महिन्यांचा हप्ता एकत्रितपणाने त्यांच्या खात्यावर जात आहे. त्याच्यामुळे ते 4500 त्यांच्या अकाउंटला DBT होत आहेत आणि ज्यांना पहिल्या 2 महिन्याचा लाभ मिळालेला आहे त्यांच्या खात्यामध्ये 1500 इतका DBT होत आहे. साधारणपणे काल प्रशासनाच्या, स्थानिक प्रशासनाच्या लक्षात ही बाब आली आणि 37 का 38 वेगवेगळी जी खाती आहेत यातून त्यांनी म्हणजे अर्ज, महिलांचे अर्ज, महिलांच्या नावाने अर्ज भरलेले आहेत आणि खाती जी आहेत ती दुसऱ्यांची आहेत, त्याच्यामुळे अशा पद्धतीचं निदर्शनास आलं. झाली, दुपारी सुद्धा बोलणं झालं आणि आम्ही आदेश दिलेले आहेत की या प्रकरणाची सविस्तर चौकशी होईपर्यंत त्या ज्या 37-38 अकाउंट आहेत त्या तातडीने सील करण्यात याव्या. जे संबंधित आहेत त्याच्यावर स्थानिक पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्याचबरोबर ते जे आधार कार्ड आहेत, ते अकाउंट्स आहेत आणि जे भरलेले अर्ज आहेत ते व्हेरीफाय करून घ्यावे. कदाचित ज्या महिलांच्या नावाने त्यांनी अर्ज भरलेले आहेत या आधी सुद्धा त्या योजनेच्या लाभार्थी असू शकतात किंवा नसू शकतात, पण त्यांचं नाव आणि त्यांचे सगळे डिटेल्स हे क्रॉस व्हेरीफाय करून त्या संदर्भातली योग्य ती कारवाई ही केली जाईल.